तीन चार महिन्यांपासून
फुलंब्री येथून ओबीसी महामोर्चाची एल्गार सभा चालू आहे.
एक रात्रीतून तयार झालेलं नेतृत्व
सरळ तिकडे जाऊन नेते काय म्हणतायत आपण ऐकू.
तीन चार महिन्यांपासून एक रात्रीतून तयार झालेलं नेतृत्व वेड्यासारखं बडबड करतंय. मित्रांनो, जालन्याच्या मराठा समाजाच्या उपोषणस्थळी जर हल्ला झाला नसता, लाठी हल्ला झाला नसता, तर या माणसाला कोणी ओळखलं सुद्धा नसतं. पोलिसांनी पोलिसांकडून काय झाले असेल माहीत नाही, ती परिस्थिती त्याच्यावर चौकशी चालू आहे. परंतु रात्रीतून एक नेता तयार होतोय आणि त्याचं जेवढं वय नाहीये त्याच्यापेक्षा जास्त राजकारण ज्या नेत्यांनी केलंय ते आमचं आराध्य दैवत छगनरावजी भुजबळ साहेबांवर तो बोलतोय.
<laughs> नालायक तो.
भुजबळ साहेबांवर बोलण्याची तुमची पात्रता नाहीये. मी तुम्हाला Jarangeंना अरेतुरे या ठिकाणी करणार नाहीये. अरेतुरे याच्यामुळे करणार नाही की मी घाबरवतो असंही नाहीये. मी कोणाच्याही बापाला घाबरत नाही, परंतु आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेबांचे, महात्मा फुलेंचे, छत्रपती शिवाजी महाराजांचे आमच्यावर संस्कार आहे. कुणाबद्दल कसं बोलायचं, काय बोलायचं हे आम्हाला शिकवलेले भुजबळ साहेबांनी. मित्रांनो, मागण्या मांडत असताना एक पद्धत असते आणि भाषा बोलण्याची जी पद्धत असते, याच्या अगोदर ते सुद्धा मराठा समाजाच्या नेत्यांनी मागण्या मांडलेल्या आहेत मराठा समाजाच्या आरक्षणासाठी. आपले विनोद पाटील आहेत, हायकोर्टात लढाई देते, परंतु त्यांनी कधीही चुकीची भाषा वापरलेली नाहीये, त्यामुळे कधीही वातावरण गढूळ झालं नाही. परंतु ह्या महाशयाने वारंवार, बरं त्याचं भाषण बघा, भाषण तर येतच नाही त्याला, बोलण्याचं जे असतं त्यांचं, भाषणाशिवाय काय शब्द असेल मला माहिती नाही, ते जे बोलतात त्यातलं पंच्याहत्तर टक्के टीका तर भुजबळ साहेबांवर करतात आणि राहिलं पंचवीस टक्के माझी लेकरं बाळा, माझी पोरं बाळांना आरक्षण भेटलंच पाहिजे. बरं भेटलं तर पाहिजे कशातून? ओबीसीतूनच. अरे काय बाळ लागतंय का? मित्रांनो, त्यांचं एक अजून एक म्हणणं असतं की सत्तर वर्षापासून आमच्यावर अन्याय होतोय, आमच्यावर अन्याय होतोय. अरे बाबा, भुजबळ साहेब जन्म झाल्यापासून तुमच्यावर अन्याय करताय का? हा, म्हणजे भुजबळ साहेब पाळण्यात आले आणि तुमच्या मागे लागले असा अर्थ होतो का? तुमचेच सरकार होतं, तुमचेच नेते होते, तुमचेच मुख्यमंत्री होते, आजही तेच चालू आहे. मग याचा अर्थ असा होतो का की सगळे मुख्यमंत्री एकीकडे आणि आमचं दैवत भुजबळ साहेब एकीकडे? एवढी ताकद आहे का मग आमच्याच नेत्याची? तसं असेल तर आम्हाला त्याचा अभिमान.
एक सांगतोय, नुकतेच बीडच्या दौऱ्यासाठी भुजबळ साहेब छत्रपती संभाजीनगरला थांबले होते एक रात्र अगोदर. तर साहेबांशी बोलताना बोललो साहेब की मला छत्रपती संभाजीनगरमध्ये पहिला मेळावा, पहिली सभा घ्यायची. तर आपलं नेतृत्व बघा कसं आहे, विचार किती करतात साहेब. म्हणे ज्या ठिकाणी या माणसाने आंदोलन सुरू केलं, उपोषण सुरू केलं, ज्या ठिकाणापासून आपल्या सर्व समाज बांधवांना मनामध्ये दहशत निर्माण केली, दादागिरी केली, मला त्या माणसाच्या गावात जाऊन सभा घ्यायची म्हणे पहिले.
वा वा.
हे माझ्याशी बोलले साहेब. म्हणून भुजबळ साहेबांनी पहिली सभा ही अंबडमध्ये घेतलेली आहे. आपल्या जिल्ह्यातून मला बरेच फोन येतात, भाऊ आपली इथे सभा का होत नाही? त्याचं कारण आहे की भुजबळ साहेब बोलले की मला एकदा महाराष्ट्रातले चार पाच कोपरे पहिले कव्हर करू द्या, नंतर आपण तुमच्या जिल्ह्यात सभा घेऊ. या ठिकाणी सुद्धा फुलंब्रीतले काही लोक आले होते माझ्याकडे की भाऊ आपल्याला फुलंब्रीत सभा घ्यायची आहे. म्हटलं भुजबळ साहेबांची सभा घ्यायची म्हणजे खूप मोठा त्याच्यासाठी तयारी करावी लागते. तर ते म्हणले ठीक आहे, आम्ही एकदा मोर्चा काढतो, तुम्ही मोर्चाचं स्वरूप बघा आणि मग तुम्ही अंदाज घ्या. तर या ठिकाणी मोर्चा इतका मोठा आहे तर सभा किती मोठी असेल याचा आपण अंदाज केलेला बरा. आणि अजून एक कौतुक करावंसं वाटतं, आणि मी खोटंही बोलत नसतो, मी क्लिअर सांगितलंय कोणतेही वरिष्ठ नेते या ठिकाणी येणार नाही आहेत. कारण की भुजबळ साहेबांनी कालच्याच भाषणात सांगितलं परवाच्या भिवंडीच्या की मी कुठे कुठे जाणार, सभा घेणार, तुम्ही तुमच्या पद्धतीने आता सुरू करा. शंभर असतील, दोनशे असतील, दहा लोक असतील, त्यांनी उपोषण सुरू करा, आंदोलन करा, मेळावे करा, तुमच्या पद्धतीने करा. आणि आज बघा, आज या ठिकाणी कोणताही मोठा नेता नाही, तरी हा समुदाय बघा. आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी खरंच मनापासून कौतुक करतो, ज्यांनी या मोर्चासाठी मेहनत घेतली, परिश्रम घेतले, ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या मोर्चासाठी मदत केली, त्या सर्वांचं सुद्धा मी या ठिकाणी अभिनंदन आणि कौतुक करतो. आपल्या इथं हे जेव्हा दहशतीचं वातावरण सुरू होतं, अहो भुजबळ साहेब दोन दोन महिने शांत बसले आणि भुजबळ साहेबांनाच म्हणताय तुम्ही जातीवाद करताय. जो आपल्याला जर रस्त्याने चालणाऱ्या माणसाने रागात बघितलं तर आपण त्याच्याकडे परत रागात बघतो, भांडणाची तयारी करतो. भुजबळ साहेबांवर तुम्ही दोन महिने एकेरी भाषा वापरत होता, शिवराळ भाषा करत होते, धमक्या देत होते, तरी साहेब शांततेत जाऊ दे, साहेब कुणाच्या नादाला लागत नाही सहसा, आणि नादाला लागले त्याला सोडत पण नाही. काही महिन्याने Jarange पाटील कुठं असतील ते मला सांगावं तुम्ही सगळ्यांनी. तर मित्रांनो, दोन महिने शांत राहिल्यानंतर सुद्धा भुजबळ साहेब काहीच बोलले नाही. परंतु जेव्हा बीडच्या आमच्या मित्राचं, समता परिषदेच्या पदाधिकाऱ्यांचं सुभाषराव त्यांचं हॉटेल जाळण्यात आलं, त्यावेळेस खरंच भुजबळ साहेब विचार करायला लागले. जेव्हा आमदारांची घरं जायला लागली तेव्हा भुजबळ साहेबांतला जे खरं बळ आहे मग ते बाहेर आलं आणि तेव्हा त्यांनी ह्या माणसावर बोलायला सुरुवात केली. आणि हा माणूस काय बोलतो माहिती आहे का भुजबळ साहेबांवर? त्याला कोण विचारणारच नाही भुजबळ साहेबांवर बोलणार नाही. भुजबळ साहेबांचं नाव न घेता एक तरी सभा त्यांनी घेऊन दाखवावी, ती सभेच्या नंतर दुसऱ्या सभेला लोकच येणार नाही. भुजबळ साहेबांमुळे त्या माणसाच्या मागे लोक जातात. आणि मीडिया सुद्धा मीडिया सुद्धा त्या व्यक्तीला इतकं महत्व देते. मीडियाला टीआरपी वाढवायचं असतं. भुजबळ साहेबांबद्दल बघा तुम्ही मीडिया पण कसे प्रश्न विचारते त्यांना मुद्दा. हा बंद करा म्हणा भुजबळ साहेबांवर बोलणं, मग तुमचा टीआरपी किती होते ते बघा म्हणा.
मुंबईला जावा दवाखान्यात एकदा.
ज्या दहशतीच्या काळामध्ये हॉटेल जाळपोळ वगैरे करण्यात येत होती, मला सुद्धा धमक्या देण्यात आलं. मला मी जेव्हा गुन्हा दाखल केला रात्री दीड दीड दोन दोन वाजेपर्यंत, माझ्याकडे एकच फोन नंबर आहे आणि तो पण चोवीस तास चालू असतो, झोपताना बंद असतो. पण जेव्हा धमक्या येत होत्या ना, मी मुद्दाम तो फोन चालू ठेवला, मला बघू तरी किती जणांची धमक्या येतात मला. हा तुम्ही धमक्या देताय आम्हाला, या धमक्याला घाबरणारे आम्ही नाही आहे. जशास तसे उत्तर या ठिकाणी आम्ही याच्यानंतर तुम्हाला देणार आहे. आणि माझ्या कोणत्याच पदाधिकाऱ्यांनी घाबरायची गरज नाहीये. यांची विचार करण्याची पद्धत सांगतो. आमचा इथे एक तालुक्याचा राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष आहे प्रकाश दिलवाले, ते पाटील नाव लावतात त्यांच्या नावापुढे. हम्म तर त्या मध्यंतरीच्या काळामध्ये ह्या पोरांचे मराठा समाजातील काही लोकांचे मला फोन आले, म्हणजे भाऊ तुमचा माणूस पाटील लावतो. अरे म्हणलं पाटील की काय तुमच्या एकट्याची का, तुमच्या एकट्याची जागीरदारी का? आणि पाटील लावलं आणि पाटील होत नसतात. ती एक पाटील की ही पदवी आहे जुन्या काळामध्ये दिलेली, बरोबर ताई? तर आपला दिलवाले, मी आज त्यांना बोललो पण आज पहिल्यांदा बोलतोय समोर दिसले म्हणून. तुमच्या बाबतीत मला फोन आले किती तुमचे ते पाटील नाव लावतात ना ते काढून टाका म्हणून. म्हणलं बिलकुल काढणार नाही, तो खानदानी पाटील म्हणलं तो. तर इथपर्यंत त्यांची प्रवृत्ती आहे विचार करण्याची. मित्रांनो, यापुढे आपल्या सर्वांना ओबीसी समाजातील जे साडेतीनशे तीनशे पंच्याहत्तर जाती आहेत त्यांनी एकत्र राहण्याची आता गरज आलेली आहे, वेळ आलेली आहे. कारण आपण गावामध्ये बघतो एखाद्या, आता समजा उदाहरण फुलंब्री गाव घ्या किंवा बाबरा घ्या किंवा लाडसावंगी घ्या, तिथे इतर समाज जे छोटे मोठे साळी, माळ, कोळी, तेली, चांभार, न्हावी यांची संख्या कमी आहे, त्यामुळे ते घाबरून राहतात थोडेसे. तर त्यांना आपल्याला बरोबर घ्यायचंय आणि इथून पुढे एका जातीचं नाव नाही घ्यायचं, माळी ओबी, आपण ओबीसी म्हणायचं आता. एकच पर्व, एकच पर्व. मित्रांनो, यापुढे मोठमोठे मोर्चे आंदोलन प्रत्येक तालुक्यामध्ये होणार आहे. आणि एक खंत वाटते, की ओबीसी समाजाची ही संघर्षाची लढाई, अटीतटीची लढाई लढत असताना भुजबळ साहेबांना तेवढी साथ मिळत नाहीये. जे ओबीसी म्हणून निवडून येतात, आमदार होतात, खासदार होतात, ते काहीच बोलताना दिसत नाहीये. या ठिकाणी आपण सर्वांनी मनापासून अभिनंदन यांचं करायचं आणि धन्यवाद द्यायचे आमदार गोपीचंदजी पडळकर साहेबांचं, प्रकाशांना शेंडगेंचं, टी पी मुंडे साहेबांचं, महादेवजी जानकर साहेबांचं, बबनरावजी तायवाडे साहेबांचं, शब्बीर अन्सारी साहेब आणि लक्ष्मणरावजी गायकवाड साहेबांचं.
फोटो करायचा आहे घ्या फोटो.
मित्रांनो, खरंच एकदा आपण सर्वांनी त्यांच्यासाठी जोरात टाळ्या वाजवून अभिनंदन करतो.